अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, लवकरच तुझा भाग्योदय निश्चित करण्यात येणार आहे. तू केलेले कर्म कधी वाया गेले नाहीत असे मानू नकोस, कारण जेव्हा तुम्ही जे काही कर्म करता ते देवाच्या स्वाधीन करा आणि निश्चिंत व्हा. देव तुझ्या समस्यांना तुझ्यापासून दूर करणारे आशीर्वाद तुला प्रदान करत आहेत. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या जीवनातून आज या चोवीस तासात एक मोठी समस्या संपणार आहे. बाळा, उशीर करू नको. हा संपूर्ण संदेश ऐकून घे, कारण देवाचे आशीर्वाद येण्यासाठीही उशीर होणार नाही. निश्चिंत राहा. कदाचित तुम्ही काही काळातच तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त कराल. तुमची जिज्ञासा वाढत आहे. मला माहीत आहे की ते येणारे काय असेल असा तुमच्या मनात प्रश्न आहे. तर कुणासाठी ती एखादी आनंदाची बातमी असू शकते, तर कुणासाठी येणारे आशीर्वाद असू शकतात, तर कुणाला ते प्रिय नाते मिळेल ज्याच्यासाठी तो अतोनात प्रयत्न करत आहे, तर कुणासाठी ते आवडते कार्य असेल ज्यातून त्याला प्रसिद्धी आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. प्रत्येकासाठी ते सर्व काही वेगवेगळं असेल, कारण प्रत्येकाच्या इच्छा वेगळ्या, प्रत्येकाचे कर्म वेगवेगळे, म्हणूनच आशीर्वादही वेगवेगळे येणार आहेत. तू ज्या अपेक्षा ठेवत आहेस त्याचप्रमाणे तुला यशाने भरणारे आशीर्वाद देव देणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे तुम्ही कधीकधी काही गोष्टी अशा करता की ज्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त हवे आहे. मग प्रयत्न सुरू ठेवा, प्रयत्न न थांबता पुढे चालत राहा, कारण प्रत्येक पावलावर देव तुमचे संकट हरण करतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या समस्या नष्ट करतो. कधीही तुमचं केलेलं कुठलंही कर्म वाया जाणार नाही याची शाश्वती आम्ही तुम्हाला देण्यासाठीच आज इथे तुमच्या पुढे उपस्थित आहोत. देव म्हणतात, बाळा, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुला मिळणे तितके आवश्यक नाही जितके तुझ्यासाठी तुझे खूप काही कर्म करणे आवश्यक आहे. तुझ्या मनातील सर्वात चांगली सुंदर इच्छा पूर्ण होणारी वेळ लवकरच येत आहे. आनंदी हो.
बाळा, चिंता करू नकोस, कारण तुझा देव तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. जेव्हा तुझ्या मनात ते खूप काही प्रश्न येऊ लागतात तेव्हा त्याच दिशेने तुझ्यासाठी समाधानही असे मी पाठवू लागतो की त्यामुळे तुझे समाधान तर होतेच आणि तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर देखील प्राप्त होते. देवाची मदत तुला हवी आहे का? होय, ती तुला नक्कीच मिळेल. माझ्या प्रिय बाळा, कोणत्याही क्षणी चमत्कार घडू शकतो. तू तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करशील आणि तुला सुखाचे आनंदाचे दिवस येतील. बाळा, काहीही उशीर लागणार नाही. जेव्हा तुम्ही देवाकडे येता, देवाकडे देवाचा धावा करून तुम्ही काही मागू लागता तेव्हा तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार घडू लागतात. यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, माझा ना कोणी द्वेष करू शकतात ना माझा कोणी मित्र आहे. स्वामी म्हणतात, बाळा, अकर्मीला काहीही प्राप्त करण्याची इच्छा जरी असली तरी ते त्याला प्राप्त होत नाही. पण जो कर्मात मग्न आहे, कर्म करण्यात रत आहे, त्यालाच ते सर्व काही स्वप्नही पाहण्याचा अधिकार आहे, कारण तो ती कर्म करत आहे. जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हाच तुमच्या दिशेने आशीर्वादही पाठवले जातात, हे विसरून जाऊ नका. देवाचा मोठा आशीर्वाद तुमच्या दिशेने जेव्हा येतो तेव्हा काही अद्भुत चमत्कार घडू लागतो. तो स्वीकार करण्यासाठी या क्षणाला जो कोणी माझा बाळ तत्पर आहे त्यालाच ते आशीर्वादही प्राप्त आहेत. तुझ्या समस्यांचा लवकरच अंत व्हावा अशी तुझी खूप काही इच्छा आहे ना? मग तुझी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून धीर ठेव, संयम ठेव आणि मग बघ तुझ्यासाठी माझा दैवी चमत्कार घडून येईल. बाळा, तुझ्या अपेक्षा आणि तुझ्यासाठी एक मोठी संधी पाठवत आहे. तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्याच्या काही अवधीतच तुझी मोठी इच्छा देखील पूर्ण होणारे आशीर्वाद तुला मी देऊ इच्छितो. जर तू मनातील क्लेश, कलह, दुःख, यातना सर्व काही माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत होशील तेव्हापासून तू तुझ्या आयुष्यात ते परिवर्तन पाहू शकशील. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामींच्या शक्तीवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या हितासाठी सतत तत्पर राहून कार्य करत आहे. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर आहात. जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देवाचे नामस्मरण करा, प्रार्थना करा, कारण देव ती ऐकतात आणि तुमची प्रार्थनाही स्वीकार केली जाते.
याचे अनुभव कित्येक भक्तांनी घेतले आहे. जर तुम्ही स्वामींचा आशीर्वादरूपी काही चमत्कार आपल्या आयुष्यात पाहिला असेल, चमत्कार बघितला असेल तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. तुम्ही जे काही देवाला मागत आहात त्याही पेक्षा खूप काही आनंदी देव तुमच्यासाठी देण्यासाठी आज तुमच्या पुढे आले आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा संदेश तुमच्या पुढे येणे काही अपघात नाही, तर तुमच्याच पुढे पाठवलेला दैवी एक संदेश आहे, जो देवांनी तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. दिव्य शक्तीने पाठवलेला हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, तू ज्या दारिद्र्याने ग्रासला आहेस, ज्या चिंतेने व्याप्त आहेस, ते सर्व काही दूर करणारा माझा आशीर्वादरूपी संदेश तुझ्यापर्यंत आला असताना घाबरू नकोस आणि मनातल्या मनात खूप काही नकारात्मक विचारही करू नकोस, कारण तुझ्या आत मनात काय सुरू आहे हे माझ्या व्यतिरिक्त तुलाच ठाऊक आहे. बाळा, तेव्हा आता निश्चिंत राहा, कारण मी तुझ्यापर्यंत येण्याचे कारणही तसेच आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करून शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमची इच्छा लवकरच पूर्ण करोत. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.